shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. तू इकडे कसा आलास असे म्हणत मारहाण करीत पुन्हा इकडे दिसलास तर जीवे ठार मारीन अशी धमकी दिल्याची घटना रविवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास भिंगार परिसरात घडली. यश पुरण वैद्य यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलिसांना चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज नकवाल, करण उदासी यासह अनोळखी दोन अशा चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहरातील व्यावसायिक धीरज जोशी यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणी राजकीय पक्षासह विविध संघटना आक्रमक झाल्या आहेत. हल्ला प्रकरणाची चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी सकल ब्राह्मण समाजाने पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. ताबेमारी आणि जीवघेण्या हल्ल्यात सराईत लोकांनी कायदा हातात घेतल्याचं चाललं का, असा प्रश्न शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने उपस्थित करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन करण्यात आले आहे. या प्रसंगी युवा सेना राज्य सहसचिव विक्रम राठोड आदी उपस्थित होते. केडगाव हे नगर शहराचे सर्वात मोठे उपनगर असून या ठिकाणी नागरी वसाहती दिवसेंदिवस झपाट्याने वाढत आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी मोठा निधी प्राप्त करून दिला असून ती कामे सुरू आहे. विकास कामातून केडगावची विकसित उपनगर म्हणून लवकरच ओळख निर्माण होईल असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. शास्त्रीनगरमधील समतानगर येथे माजी नगरसेवक मनोज कोतकर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी महापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, बच्चन कोतकर, अण्णा शिंदे, विशाल भिंगारदेवे, नंदू कांबळे आदी उपस्थित होते. श्री गणेश जयंतीनिमित्त शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर येथे श्री गणेश जन्मावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सकाळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी श्री विशाल गणेशाचे दर्शन घेतले. या प्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, विश्वस्त विजय कोथंबिरे, बापूसाहेब एकाडे, हरिभाऊ फुलसौंदर आदींचा पुजारी संगमनाथ महाराज उपस्थित होते. प्रारंभी सकाळी अभिषेक करण्यात आला. भाविकांनी पहाटेपासून रांगा लावल्या होत्या. दुपारी गणेश जन्मवेळी यावेळी भाविकांनी पुष्पवृष्टी केली. गणेश जयंतीनिमित्त गणेश यागाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे यजमान उद्योजक सुरेश कर्डिले परिवार होता. यावेळी पंकज कर्डिले, पियुष कर्डिले आदी उपस्थित होते. यागाचे पौरोहित्य नाशिक येथील मुकुंद शास्त्री मुळे यांनी केला आहे. मोबाईल विक्रीच्या दुकानातून मोबाईल हँडसेट चोरणारा आरोपी गोपाळ सावळेराम गायकवाड याला कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून चौदा हजारांचा मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. पंकज लक्ष्मीकांत मोटवानी यांनी माणिक चौकात साई मोबाईल शॉप नावाचे दुकान आहे. नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुकानात आलेल्या ग्राहकांना त्यांनी मोबाईल हँडसेट दाखविले होते. या दरम्यान एकाने मोबाईल चोरला होता. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांना चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.